लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, ऋतुजा आणि रेश्मा मोबाईल बघत बसलेल्या असतात, तर रुक्मिणी त्यांच्या जवळच अस्वस्थ होऊन फेऱ्या मारत असते आणि त्यामुळे त्या दोघीजणी तिला काय झालं आहे ते विचारतात. पण पहिल्यांदा रुक्मिणी काही सांगत नाही आणि मग ती ऋतुजाला म्हणते की उद्या तू माझ्यासोबत देवळात चल. त्यावर रुक्मिणी म्हणते, पण उद्या तर आपल्या घरामध्ये त्या ऑक्टोपसचा साखरपुडा आहे ना, मग आपण देवळात का जायचं? त्यावर रुक्मिणी तिला विचारते, ऑक्टोपस म्हणजे सिंधूचा ना? आणि त्यावर ऋतुजा हसतच हो म्हणते. तर रुक्मिणी तिला म्हणते की माझ्या सगळं काही अगदी व्यवस्थितपणे लक्षात आहे, पण उद्या देवळात जाणं खूप गरजेचं आहे, कारण उद्या देवळात जाऊन आपल्याला एक पूजा करायची आहे. त्यावर ऋतुजा विचारते, पण वहिनी कोणासाठी? तर रुक्मिणी सांगते, राघवसाठी, त्याच्या भविष्यासाठी ही पूजा करणं खूप गरजेचं आहे. त्यावर ऋतुजा म्हणते, हो वहिनी, पण उद्याच पूजा करणं गरजेचं आहे का? आणि त्यावर रुक्मिणी सांगते, हो, गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे उद्याच पूजा करणं गरजेचं आहे. पण त्यानंतर ती ऋतुजा आणि रेश्माला म्हणते की आता मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते तुम्ही प्लीज कोणालाही सांगू नका, हे कोणालाही कळता कामा नये. आणि त्यावर त्या दोघीही हो म्हणतात आणि रुक्मिणीला नेमकं काय झालं आहे ते विचारतात. आणि मग त्यानंतर रुक्मिणी त्या दोघींना गुरुजींनी जे काही सांगितलेलं असतं ते सांगते आणि म्हणते की सिंधूच्या पत्रिकेमध्ये दुसऱ्या लग्नाचा योगच नाही आहे आणि जर तिचं दुसरं लग्न झालं तर तिच्या जीवाला धोका आहे आणि त्याचसाठी ही पूजा करायची आहे. आणि ते ऐकून ऋतुजा आणि रेश्माला मोठा धक्का बसतो. त्या दोघीही घाबरून म्हणतात की वहिनी, जर हे असं सगळं आहे तर मग आपण तिचं दुसरं लग्न का लावून देतोय? आणि त्यावर रुक्मिणी म्हणते, कारण विशाल हा खरंच चांगला मुलगा आहे, त्याची फॅमिलीसुद्धा चांगली आहे. जर त्याचं आणि सिंधूचं लग्न झालं तर ती सुखात राहील. त्यावर रेश्मा म्हणते, मग काकू हवं तर आपण तिच्यासाठी दुसरा मुलगा शोधू, तुम्हाला विशालच का हवा आहे? आणि त्यावर रुक्मिणी म्हणते की सिंधूसाठी दुसरा मुलगा शोधणं इतकं सोपं नाही आहे रेश्मा, ती एका मुलीची आई आहे. आणि त्यावर रेश्मासुद्धा हो म्हणते. तर ऋतुजा म्हणत असते की वहिनी, जर ही गोष्ट घरात समजली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यावर रुक्मिणी म्हणते, तो होऊ नयेच म्हणून उद्याची पूजा करायची आहे आणि ही पूजा मी राघवसाठी करत आहे असंच मी सगळ्यांना सांगणार आहे, तुम्हीही कोणाला काही सांगू नका. आणि त्यावर त्या दोघीजणी हो म्हणतात. मात्र त्या तिघींनाही सिंधूच्या जीवाचं काही बरं वाईट होणार तर नाही ना याची काळजी वाटत असते. त्यानंतर रात्री सिंधू सावी आणि विनूचा अभ्यास घेत असते, मात्र तिचं त्या दोघांकडेही लक्ष नसतं, ती गप्प गप्पच असते. आणि मग त्यानंतर विनू तिला विचारतो की डॉक्टर काकू, तुम्ही त्या विशाल अंकलसोबत लग्न करणार आहात का? आणि त्यावर सिंधू फक्त हो म्हणते. तर विनू सावीला विचारतो, म्हणजे मग तू आणि डॉक्टर काकू त्यांच्या घरी राहायला जाणार का?
आणि त्यावर सावी म्हणते, नाही विनू, मी इथेच राहणार. माझे आजी आजोबा बाबा तू इथे आहे, त्यामुळे मी सुद्धा इथेच राहणार, त्या विशाल अंकलच्या घरी नाही जाणार. आणि त्याच वेळी राघव त्या ठिकाणी येतो. त्याने सुद्धा सावीचं बोलणं ऐकलेलं असतं आणि सावीचं बोलणं ऐकून तो खूप खुश होतो आणि तिला म्हणतो की बाळा, हे तुझ्या हक्काचं घर आहे, तुला जर इथे राहायचं असेल तर तू बिनधास्त राहू शकते, तुला कुठेही जायची गरज नाही. आणि राघवला बघून सावी विनू पळतच जाऊन त्याला मिठी मारतात. सिंधू मात्र काहीच बोलत नाही, ती शांतपणे बसून असते. तर दुसरीकडे विशालला पुन्हा त्या बाईचा फोन येतो. तो त्या बाईला सांगत असतो की आता आपल्याला सावध राहायला हवं, कारण त्या राघवला आपला संशय आला आहे आणि आपली भेटण्याची जागासुद्धा त्याला माहीत झाली आहे, त्यामुळे आता पुढील काही दिवस आपल्याला भेटता येणार नाही. तर ती बाई त्याला विचारत असते की विशाल, खरंच तू त्या सिंधूसोबत लग्न करणार आहे का? आणि त्यावर विशाल म्हणतो की हो, मला तिच्यासोबत लग्न करणं गरजेचं आहे, निदान समाजाला दाखवण्यासाठी का होईना, पण मला तिच्यासोबत लग्न करावंच लागेल. तर ती बाई म्हणत असते, पण तुझं माझ्यावर प्रेम आहे ना रे? त्यावर विशाल सांगतो, हो, माझं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे, मात्र आपण लग्न करू शकत नाही आणि त्याचं कारणही तुला माहीत आहे ना. त्यावर ती बाई म्हणते, हो, पण मला खूप भीती वाटत आहे जर त्या सिंधूला आपल्या नात्याबद्दल समजलं तर. आणि त्यावर तो विशाल म्हणतो की हे बघ, ती सिंधू एका लहान मुलीची आई आहे, ती हे लग्न फक्त सिक्युरिटीसाठी करत आहे आणि जरी तिला उद्या आपल्याबद्दल समजलं तरी तिला हे मान्य करावेच लागेल, तू काळजी करू नको. आणि ते ऐकून ती बाई खुश होते. तर दुसरीकडे राणीसुद्धा सिंधूच्या रूममध्ये जाते. ती विनूला म्हणत असते की उद्या आपल्या घरी फंक्शन आहे ना, मग आता तू झोपायला चल. आणि मग त्यानंतर विनू आणि राघव तेथून निघून जातात. तर सावी सिंधूला विचारत असते की आई, आपण आजची रात्र इथेच थांबायचं का? पण सिंधू नकार देते आणि तिला घेऊन त्यांच्या घरी जाण्यासाठी निघते. पण राणी सिंधूला थांबवत म्हणते की आजची रात्र तू इथेच थांब, कारण उद्या तसाही साखरपुडाच आहे ना. आणि मग ती सावीला सांगते की तू सुद्धा विनूकडेच जा, तुला त्याची रूम आवडते ना. आणि मग सावीसुद्धा विनूच्या रूममध्ये जाते. तर इकडे राणी सिंधूला म्हणत असते की हे बघ, मी तुझ्यासाठी एक गिफ्ट घेऊन आले आहे. त्यावर सिंधू विचारते, हे कशासाठी? त्यावर राणी म्हणते की तू मला दिलेलं प्रॉमिस पाळून उद्या त्या विशालसोबत साखरपुडा करणार आहे ना, त्यासाठी. मात्र सिंधू म्हणते की मला या गिफ्टची गरज नाही आहे, मुळात मला दागिन्यांचा मोहच नाही आहे आणि मी हे लग्न किंवा हा साखरपुडा फक्त तुम्हाला प्रॉमिस दिला आहे म्हणून करते, बाकी काही नाही. त्यामुळे तुमचं हे गिफ्ट तुमच्या जवळच राहू द्या. आणि त्यावर राणी म्हणते ठीक आहे आणि ती तेथून जाण्यासाठी निघते. पण तितक्यात सावी तिथे येते. ती सिंधूला विचारते की आई, तू विनूच्या आईला नेमकं कोणतं प्रॉमिस केलं आहे? पण सिंधू तिला काही सांगत नाही. ती सावीला म्हणते की आता झोपून घे, उद्या आपल्याला लवकर उठायचं आहे. तर दुसरीकडे राजश्री आणि रत्नाकरही सिंधूचाच विचार करत असतात.
राजश्री म्हणत असते की तुम्हाला माहिती आहे ना, मला मुलीची किती हौस होती आणि जेव्हा सिंधू लग्न करून या घरात आली तेव्हा माझी ही हौस पूर्ण झाली, पण आता आपली ही लेक लग्न करून दुसऱ्याच्या घरी जाणार आहे. आणि नकळतपणे तिचे डोळे भरून येतात. तर रत्नाकर म्हणत असतो की राजश्री, माहीत नाही का, पण मला ना भीती वाटत आहे, कारण जेव्हापासून सिंधू आणि विशालचं लग्न ठरले तेव्हापासून सिंधू खूप गप्प गप्प आहे. आणि त्यावर राजश्री म्हणते की ही गोष्ट माझ्याही लक्षात आली आहे, मला असं वाटतं की आपण पुन्हा एकदा तिच्याशी बोलायला हवं. त्यावर रत्नाकरही हो म्हणतो आणि त्याच वेळी सिंधू स्वतः त्या ठिकाणी येते. तर रत्नाकर तिला म्हणतो की सिंधू, मला माहिती आहे मी तुला सतत हा प्रश्न विचारतोय, पण प्लीज मला खरं खरं सांग की तू हे लग्न मनापासून करतेस ना? आणि त्यावर सिंधू पुन्हा एकदा नाईलाजानेच हो म्हणते. ती रत्नाकर आणि राजश्रीला म्हणते की तुम्ही काळजी करू नका, मी हे लग्न मनापासूनच करत आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी घरात साखरपुड्याची तयारी सुरू असते. तर अन्वी राघवला विचारत असते की मामा, आता आपण काय करायचं, मी घरातील सगळ्यांना काल घडलेला प्रकार सांगू का? मात्र राघव तिला थांबवत म्हणतो की नाही अन्वी, आधी आपल्याला त्या विशालच्या विरोधात पुरावे गोळा करावे लागणार आहे. त्याचवेळी रुक्मिणी त्या ठिकाणी येते. घरातील सगळ्यांना पूजेबद्दल कसं सांगावं याचाच ती विचार करत असते आणि मग त्यानंतर ती सगळ्यांना सांगते की मी राघवला घेऊन देवळात जाणार आहे, कारण देवळात राघवसाठी एक महत्त्वाची पूजा आहे. आणि ते ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. राजश्री तिला विचारते, पण वहिनी आज पूजा करणं गरजेचं आहे का? आणि त्यावर रुक्मिणी म्हणते हो, आपल्या घरातील शांततेसाठी मी ही पूजा करत आहे आणि गुरुजींनी सांगितलेल्या मुहूर्तांपैकी हाच मुहूर्त योग्य आहे, त्यामुळे मला जावंच लागेल. आणि मग ती राघवला सुद्धा विचारते, तर राघव म्हणतो ठीक आहे, मी येतो तुझ्यासोबत. मात्र त्यामुळे राणी चिडते. ती मनाशी म्हणत असते की राघवने स्वतःच्या डोळ्यांनी सिंधूला त्या विशालच्या बोटात अंगठी घालताना बघायला हवं आणि मग ती राघवला घरीच कसं थांबवता येईल याचा विचार करत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत, जेव्हा विशाल सिंधूला अंगठी घालायला जातो तेव्हा तिच्या बोटाला रक्त लागलेले असते, त्यामुळे सर्वजण घाबरतात. राघव पटकन ते रक्त पुसतो आणि त्याच्या बाजूला बँडेज लावतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.